पाहूयात पुढची बातमी. तडकाफडकी राजीनामा देणारे माजी उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar हे एकवीस जुलैपासून नेमके आहेत तरी कुठे, त्यांना कोणी गायब केलंय का, असा खळबळजनक प्रश्न ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी विचारला. या संदर्भामध्ये sanjay raut यांनी केंद्रीय गृहमंत्री amit shah यांना पत्र सुद्धा लिहिलंय.
मी पत्रात लिहिलं, एकवीस जुलैला ते सभागृहात आले धनखड, त्यांनी कामकाज सुरू केलं. mallikarjun kharge विरोधी पक्षनेते आणि त्यांच्यामध्ये शाब्दिक झटापट झाली operation sindoorच्या चर्चेवर, म्हणजे त्यांची प्रकृती उत्तम होती. आम्ही ओळखतो धनखडांना. सायंकाळी सहा वाजता राजीनामा देतात आणि तेव्हापासून त्याचा थांगपत्ता लागत नाही, अतापत्ता लागत नाही, लापता होतात. ते house arrest आहेत का, त्यांना कुठे बंदिवान करून ठेवलंय का, काय झालंय? या देशाचा नागरिक म्हणून, एक संसद सदस्य म्हणून आम्ही हे प्रश्न उपस्थित केले. rajya sabhaच्या अनेक सदस्यांनी त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्यांच्या घरापर्यंत जाऊन आलो उपराष्ट्रपतीच्या, पण आम्हाला आतमध्ये जाऊ दिलं नाही.